नमस्कार मंडळी, राम राम. आचार्य डेअरी फार्ममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्या इथे धुळ्यामधून आपले एक प्रगतशील शेतकरी इथं आलेले आहेत आणि आपल्या डेअरी फार्ममध्ये ते किती दिवस थांबले, त्यांनी किती म्हशी बघितल्या, कशा सिलेक्ट केल्या, या सगळ्या संदर्भात एक थोडक्यात आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, आपल्या पूर्ण maharashtra, कर्नाटक, गोवा, आंध्रा, तेलंगणा अशा पाच राज्यातून शेतकरी बंधू आपला चॅनल हा बघत असतात आणि डेअरी विषयक सगळी माहिती घेत असतात. तर आपण कुठून आलात, आपला परिचय आमच्या सगळ्या शेतकरी बंधूंना आपण द्यावा.
नमस्कार, माझं नाव दीपक माई, मी धुळे आलेलो आहे.
आणि हो
अ, आमचा नवीनच फर्म आहे, त्याच्यामुळे सगळ्यांकडे ट्रेनिंग घेऊन सनी आम्ही पूर्ण नियोजन पूर्ण आता तीन म्हशी घेतो आहे. पंधरा लिटरपर्यंत आहे त्यांची कॅपॅसिटी. तिघी टाईम मी दूध बघितलं, ते व्यवस्थित आहे. आता आपली नेण्याची तयारी आहे.
सर, साधारणपणे आपण इथं ज्या वेळेस आलात तर अंदाजे किती मशीनमधून ह्या तीन मशीनचं आपण सिलेक्शन केलं?
अ, मी सतरा मशीनमधनं तीन म्हशी सिलेक्ट केल्या आहेत रेग्युलर.
बरोबर, म्हणजे सतरा मशीनमधून एक तीन मशीनचं सिलेक्शन केलं, तीन टाइम आपण दूध वगैरे सगळं बघितलं आणि तसं मग निवड केली.
हो हो बरोबर. दूध बघितलं, बरोबर. हो हो.
सर, मग साधारणपणे आता आपल्या इथं त्याचं कसं नियोजन केलंय?
त्यासाठी आम्ही दोन टन कडबा कुट्टीवर नेपियर लावला आहे, मका आहे आणि कडबा कुट्टी आणि आंबोंचं सगळं साहित्य स्टॉकमध्ये आहे आमचं ऑलरेडी.
वा वा, बरोबर बरोबर बरोबर.
त्याप्रमाणे सगळं रेग्युलर आहे.
आणि साधारणपणे आपण किती लिटर पर्यंतच्या या मशीनच्या सिलेक्शन केलेलं आहे?
हा, पंधरा चौदा पंधरापर्यंत आहे.
चौदा पंधरा लिटरच्या मशीनचं आपण सिलेक्शन केलंय.
हो, रेग्युलर रेग्युलर
आणि साधारणपणे आमच्या एक शेतकरी बंधूंना, आपला जो चॅनल बघतात या शेतकरी बंधूंना आपण हे पण सांगा की आपण साधारण किती किमतीपर्यंत या मशीनचं निवड केलेली आहे,
एक चाळीस एक पंचेचाळीसपर्यंत रेग्युलर आहे त्या दरम्यान.
त्या दरम्यानच्या आपण घेतलेलं.
हो, बरं.
बरोबर. मंडळी, जर आपण विचार केला तर आज खानदेशामधून इतक्या म्हणजे आपल्या पुण्यापासून साधारणपणे चारशे किलोमीटरच्या प्रवास करून ते आपल्या इथं आले, दोन दिवस थांबले, त्यांनी सगळ्या म्हशींचं दूध बघितलं, त्याच्यातून त्यांनी तीन म्हशी सिलेक्ट केल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी आता एका नवीन व्यवसायाला सुरुवात केली आहे. त्यांनी दूध सुद्धा आपल्याला सांगितलं, कशा किमतीत घेतल्या ते सुद्धा सांगितलं आणि एका नवीन व्यवसायाची सुरुवात आज खानदेश सारख्या ठिकाणी या डेअरी फार्मिंगची ते करतात आहेत. आपल्या सगळ्यांकडनं, आचार्य डेअरी फार्मकडनं सर आपल्याला भरभरून शुभेच्छा आणि आपला प्रवास हा चांगला होईल सर.
Thank you, thank you. हो.
धन्यवाद.